लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी साईबाबा मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतले. नंतर छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस पुष्पहार घालून वंदन केले व शक्ती प्रदर्शनास सुरुवात केली. भिवंडीच्या प्रांत ऑफिसमध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, आमदार रईस शेख, माजी आमदार रुपेश म्हात्रे, शोएब गुड्डू, उपशहर प्रमुख रितेश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, महाआघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला हजारोंच्या संख्येत उपस्थित होत्या.